अजित पवारांच्या गटांमध्ये त्यांचे दोन आमदार मात्र सध्या भिडत आहे. धनंजय मुंडे विरुद्ध प्रकाश सोळंके. प्रकाश सोळंके यांनी थेट असं म्हटलं आहे, धनंजय मुंडे यांना माझ्या मतदारसंघात आणू नका. जर माझ्या मतदारसंघामध्ये जर त्यांना आणलं तर काय विपरीत घडेल? ते कसले स्टार प्रचारक, स्टार प्रचारक तिकडे परळीमध्ये. धनंजय मुंडे आणि प्रकाश सोळंके यांचं मात्र वैयक्तिक पर्सनल भांडण असल्याचं दिसून येत आहे. जरांगे पाटील फॅक्टर हाच कुठेतरी धनंजय मुंडे यांना नडलाय का? धनंजय मुंडे आणि जरांगे पाटील यांचे संबंध हे मात्र महाराष्ट्रामध्ये नेमकं काय म्हणाले होते प्रकाश सोळंके बघा.
त्यांना इथं काय बोलवायचं काही कारणच नाही. ते इथं काय त्यांचा स्टारपणा दाखवणार आहे. त्यांना इथं मी बोलवणारही नाही. त्यांनी जे काय स्टार प्रचारक म्हणून काम करायचे ते परळी आणि इतर भागात कुठं त्यांना बोलवतील त्या ठिकाणी जावं. ते आमच्या भागात आले तर त्याचा विपरीत परिणाम होईल आम्हाला.
धनंजय मुंडे यांची स्टार प्रचारक म्हणून निवड झाली असली तरीही त्यांच्याच पक्षातील लोक मात्र त्यांना मतदारसंघामध्ये येऊ नका असं आवाहन देत आहेत. धनंजय मुंडे यांच्याकडून झालेल्या त्या सतत चुका, धनंजय मुंडे यांच्याकडून एका वर्षामध्ये 4 ते 5 मोठे तक्रार आणि गुन्हे देखील समोर आले तर दिसून येत आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे त्यांना मंत्रिपद गमावं लागलं. तर एवढंच नाही, त्यांच्याच पत्नी करुणा मुंडे या देखील कोर्टामध्ये सतत जातात, त्यांचे देखील त्यांना मात्र अडचण वाटू लागली. एवढंच नाही तर कृषी घोटाळा हा देखील समोर आला. तर आता थेट जरांगे पाटलांची हत्येची दिलेली सुपारी आणि जरांगे पाटील आणि मराठा समाज चिडलेला हेच पाहून जरांगे पाटील म्हणाले होते, अजित पवार यांना मात्र पक्षात अडचण येणार आहे. 2029ला देखील यांना नक्कीच अडचण येणार आहे. त्यांनी थेट खापर अजित पवारून फोडलं. तर मात्र धनंजय मुंडे यांना तर अगदी खालच्या भाषेमध्ये जरांगे पाटील बोलले होते. हेच कुठेतरी माजलगावकर आणि प्रकाश सोळंके यांनाच कुठेतरी खुपतंय का? प्रकाश सोळंके म्हणून जरांगे पाटील यांचे संबंध देखील चांगले आहेत. आता मात्र थेट प्रकाश सोळंके म्हणाले, माझ्या मतदारसंघामध्ये यायचं नाही, तिकडेच परळीमध्ये काय करायचं ते करा. तर मंडळी, आता मात्र माजलगावमध्ये धनंजय मुंडे आले तर काहीतरी विपरीत घडेल असा खोचक टोला आणि मात्र थेट आव्हान प्रकाश सोळंके यांनी दिलं आहे. धनंजय मुंडे यांची मात्र कुठेतरी लोकप्रियता ही कुठेतरी कमी झाली आहे का? धनंजय मुंडे यांना मात्र कुठेतरी खाली डावलं जात आहे का? की धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप लागल्यामुळेच हे असे त्यांच्यावरती आता खडे बोल उभे होत आहेत? तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं? कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.